मित्रांनो, घरगडी हा शब्द ऐकायला किती साधा आणि सरळ वाटतो. पोटाची खळगी भरण्यासाठी कोणाच्या तरी घरी काम करणारा घरगडी एके दिवशी लाखो करोडो रुपयांचा मालक होईल हे देखील कोणाला वाटत नसेल. परंतु असंच काम एका घरगड्याने केलंय. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांच्या घरी काम करणारा तोच घरगडी जो आज हजारो लाखो रुपयांचा मालक झालाय, ज्याचं नाव walmik karad उर्फ अण्णा असं आहे. कधी काळी 2 वेळच्या जेवणासाठी काबाड कष्ट करणारे अण्णा इतकी मोठी संपत्ती कशी काय गोळा करू शकतात, हाच प्रश्न अख्ख्या महाराष्ट्राला पडलाय. मुळात पैसे 1 नंबर असो की 2 नंबर, कुठेतरी गुंतवावे लागणारच. साहजिकच वाल्मिक अण्णांनी पण आपल्या घरातील पत्नी व मुलाबाळांच्या नावावर कोट्यवधी रुपयांची प्रॉपर्टी खरेदी केलीच असेल. आणि हो, फक्त घरातीलच नाही तर walmik karad यांचे सो कॉल्ड आका dhananjay munde यांच्यासोबत देखील अण्णांनी अनेक ठिकाणी जमिनींमध्ये पैसे देखील गुंतवले आहेत. हे सगळं ठीक आहे, पण मागच्या काही दिवसांपासून ज्योती मंगल जाधव या महिलेचं नाव जरा जास्त चर्चेत येऊ लागले. नावावर पुण्यासारख्या शहरात करोडो रुपयांचे फ्लॅट्स असणारी ज्योती जाधव हिला walmik karad यांची दुसरी बायको म्हणून ओळखलं जाऊ लागले. खंडणी प्रकरणातील आरोपी walmik anna फरार असताना त्यांच्या तपासादरम्यान पत्नी व इतर नातेवाईकांसोबतच संध्या सोनवणे, ज्या की जामखेडमध्ये राहत असून अजित पवार गटाच्या पदाधिकारी आहेत, स्कार्फ बांधलेली एक महिला, या दोघींची देखील चौकशी करण्यात आली आणि ती दुसरी महिला म्हणजेच ज्योती मंगल जाधव. तपासादरम्यान समोर आलेली ज्योती मंगल जाधव ही महिला कोण, तिचा वाल्मिक कराडशी काय संबंध? sarpanch santosh deshmukh यांची हत्या झाल्यानंतर त्यांचे भाऊ dhananjay deshmukh यांनी देखील याच महिलेचे नाव घेऊन ज्योती जाधव ही वाल्मिक कराडची दुसरी पत्नी असल्याबाबतचा खुलासा केला. एवढंच नव्हे तर आमदार suresh dhas यांनी देखील पुणे शहरात वाल्मिक कराडची 100 कोटींपेक्षा जास्त प्रॉपर्टी असल्याचे आरोप केले. ड्रायव्हरच्या नावावर 1-2 फ्लॅट नव्हे तर संपूर्ण फ्लोअरच बुक केल्याचा देखील दावा केला होता. मित्रांनो, अमानोरा पार्क येथे एका फ्लॅटची किंमत 15 ते 20 कोटी तर फ्लोअरची किंमत 80 ते 90 कोटी आहे. walmik karad फरार असताना 10 ते 15 दिवस याच ज्योती जाधव हिच्या फ्लॅटवर असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. फर्ग्युसन कॉलेजच्या समोरील एका इमारतीमध्ये याच महिलेच्या नावावर 3 ऑफिसेस असल्याची कागदपत्रे सध्या मीडियावर व्हायरल देखील होत आहेत. या उपर न्यायालयात देखील सरकारी वकिलाने वाल्मिक कराडची भारताबरोबरच विदेशात किती ठिकाणी बेहिशेबी संपत्ती आहे व ती कोणाकोणाच्या नावावर आहे यासाठी 10 दिवसांची पोलीस कोठडी देखील मागितली होती. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आरोपींची बँक खाती ब्लॉक करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार कारवाई देखील झाली, परंतु नुसतं ब्लॉक करून काही होणार नाही तर सगळ्या आरोपींची बँक खाती जप्त झाली पाहिजेत. sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरण तसेच इतर गुन्ह्यांमध्ये मोक्का अंतर्गत कारवाई झाल्याने वाल्मिक अण्णाच्या खऱ्या संपत्तीचा खुलासा करण्यासाठी ईडी देखील पुढे येऊ शकते. पण ईडीच्या हस्तक्षेपामुळे मंत्री dhananjay munde यांच्या पण अडचणी वाढतील, कारण की वाल्मिक अण्णांनी किती लोकांची नाव वापरून कुठे कुठे पैसा लपवला आहे याचा उलगडा तर शेवटी होईलच. मंत्री dhananjay munde व पत्नी राजश्री मुंडे या देखील वाल्मिक अण्णांसोबत अनेक व्यवहारांमध्ये भागीदार आहेत. त्या देखील दोषी आढळल्यास त्यांच्यावर पण कारवाई होईल का? तसेच वाल्मिक अण्णांची दुसरी पत्नी ज्योती जाधव हिच्यावर काय कारवाई होईल, अशाच प्रश्नांनी अख्खा महाराष्ट्र पेचात पडलाय. तर मित्रांनो, तुमचे याविषयी काय प्रतिक्रिया आहेत कमेंट करून नक्की कळवा.